संत तुकाराम महाराजांचे वंशज व्याख्याते शिरीष महाराज यांची आत्महत्या. देहू येथून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. संत तुकाराम महाराजांचे वंशज, प्रसिद्ध व्याख्याते आणि शिवशंभू प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिरीष महाराज मोरे यांनी आज सकाळी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची बातमी समोर आली आहे. या घटनेने देहू परिसरात शोककळा पसरली आहे. आत्महत्याचे कारण अद्याप समजू शकलेले नाही. शिवव्याख्याते म्हणून शिरीष महाराज मोरे यांचा सर्वत्र नावलौकिक होता. यामध्ये दुर्दैवाची बाब म्हणजे नुकताच मोरे यांचा विवाह ठरला होता, तसेच टिळासुद्धा झाला होता. हिंदूवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध ते कायम भाष्य करत आले होते. लव जिहाद, उद्योग जिहाद, लँड जिहाद, फूड जिहाद, धर्मांतरणासारख्या प्रकरणावर त्यांचे भाष्य गाजलेले आहेत. शिरीष महाराज मोरे यांनी टोकाचं पाऊल का उचललं यामागील कारण अद्याप समोर आलेले नाही. मात्र या घटनेने तीर्थक्षेत्र देहू गावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शिरीष महाराज मोरे हे संत तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज होते. तसेच त्यांचे निगडी येथे इडली उपहारगृह देखील असून त्यांच्या पश्चात आई वडील असा परिवार आहे. नुकताच शिरीष महाराज यांचा टिळा झाला होता. 20 फेब्रुवारीला शिरीष महाराज यांचा विवाह होणार होता. प्राथमिकदृष्ट्या आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केल्याचे कळते. अधिक तपास देहूरोड पोलीस करीत आहेत.